मला आवर्जून सांगायचं आहे, राजकारणामध्ये एकमेकावर चुकत असला तर टीका केली पाहिजे. टीका मी मोठ्या मनानं स्वीकारणारा कार्यकर्ता आहे. कुणी तर माझ्यावर टीका केली म्हणून मी त्याच्यावर नाराज होणारा अजिबात कार्यकर्ता नाही. लोकशाहीमध्ये जर एकमेकाच्या चुका नाही दाखवल्या तर ती दिशा चुकीच्या दिशेनं राजकारण जाते, त्यामुळे चुका देखील दाखवल्या पाहिजे. पण मला आवर्जून या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे, मोहोळची नगरपालिका 15 वर्षाखालीच खऱ्या अर्थानं व्हायला पाहिजे होती. 2011ला जनगणना 27,833 होती, पण ते केवळ त्यावेळेचे तत्कालीन आमदार ज्यांच्या ताब्यामध्ये सत्ता होती राजनजी पाटील यांनी इथली नगरपालिका होऊ दिली नाही. किती लोकसंख्या असताना होऊ दिली नाही? 2011 साली मोहोळ शहराची लोकसंख्या 27,833 असताना होऊ दिली नाही. अनगरची नगरपालिका किती लोकसंख्या असताना केली? केवळ 9,000 लोकसंख्या असताना अनगरची नगरपंचायत केली. म्हणजे मोहोळचा विकास त्यांनी या ठिकाणी होऊ दिला नाही. नगरपालिकेच्या माध्यमातून निधी येणार, निधी नगरपालिकेच्या माध्यमातून रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला. आणि कालच दीपक मेंबर यांचं मी भाषण ऐकलं की गौत्या मारुती चौकामध्ये 4 हायमस्ट दिवे बसवले, अशा प्रकारचं त्यांनी गौत्या मारुती चौकाचा नावाचा उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं. मला आवर्जून त्या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो की गौत्या मारुती चौकामध्ये काम केलं हे त्यांनी कबूल केलं. मी नगराध्यक्ष 2.5 वर्षासाठी झालो आणि या ठिकाणी गौत्या मारुती चौक असेल, अण्णाभाऊ साठे नगर असेल, साळेमाळे गल्ली असेल, चाटे गल्ली असेल, नागनाथ गल्ली असेल, आपला बुद्धनगरचा भाग असेल किंवा आदर्श चौकातला इथला भाग असेल, 2.5 वर्षामध्ये पूर्ण मोहोळ शहराचं पूर्ण कायापालट होऊ शकत नसतो. त्याला टप्प्याटप्प्यानं दर 5 वर्षाला समस्या बदलत असतात, दर 5 वर्षाला त्या ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोन बदलत असतात. पण सुरुवात काय होती या शहरामध्ये, तर या शहरामध्ये रस्त्याची आवश्यकता होती, या शहरामध्ये पाण्याची आवश्यकता होती, या शहरामध्ये लाईटची आवश्यकता होती, या शहरामध्ये गटारीची आवश्यकता होती. ते सगळे प्रश्न 2.5 वर्षामध्ये सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा या ठिकाणी, गौत्या मारुती चौकामध्ये माझा जन्म झाला, लहानाचा मोठा झालो, त्या भागातूनच कामाला मी सुरुवात केली ना. मग तुम्ही तुमच्या भागामध्ये काय केलं? तुम्ही तुमच्या भागामध्ये हायमस्ट दिवे बसवू शकत होता, तुम्ही तुमच्या भागामध्ये पाण्याची टाकी बांधू शकत होता, तुम्ही तुमच्या भागामध्ये ड्रेनेज लाईन करू शकत होता, तुम्ही तुमच्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी विकास कामं करू शकत होता. तुम्ही त्या ठिकाणी केलेले नाही, आम्ही केलेलं तुम्ही मांडताव, त्याबद्दल मी मनापासून तुमचं आभार व्यक्त करतो.